गेल्या दोन तीन महिन्यांपासून सुरू असलेल्या शेगाव नगर परिषदेच्या अवाजवी करवाढीला जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या प्रयत्नातून स्थगिती मिळाली आहे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दिलेल्या पत्रावर प्रधान सचिव न व्ही दोन यांना आदेश करण्यात स्थगिती देऊन तात्काळ अहवाल सादर करण्याचे आदेश तेरा डिसेंबर रोजी देण्यात आले आहेत. सध्या नागपूर येथे सुरू असलेल्या विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनात आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी हा प्रश्न प्रामुख्याने उचलून धरला. शेगाव नगरपालिकेची करा आकारणी पुनश्च करण्यासाठी न्यायालयाने आदेश दिला होता. त्याविरोधात स्थानिक नगरपालिका प्रशासनाने सर्वोच्च न्यायालयात दाद मागितल्याने करवाढीचे हे प्रकरण सध्या स्थगित आहे. करवाढीच्या विरोधात नागरिकांच्या तक्रारीचे निरसन करण्यासाठी अपील समिती शेगाव नगर परिषदेमध्ये नाही, तरीसुद्धा नगरपालिका प्रशासन कर आकारणीवर कोणताही निर्णय न घेता आवश्यकतेपेक्षा जास्त पटीने कर आकारणी करत असल्याच्या तक्रारी जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्याकडे प्राप्त झाल्या होत्या. शेगाव नगर परिषद जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाच्या हद्दीत येत असलेल्या नागरिकांच्या समस्या सोडविण्यासाठी आमदार संजय कुटे यांनी पुढाकार घेतला. जनतेच्या सेवेसाठी सदैव तत्पर असणारे आमदार डॉक्टर संजय कुटे मतदारसंघातील सर्वसामान्यांच्या तक्रारी सोडवण्यासाठी सदैव तत्पर असतात. त्यांच्या कार्यतत्परतेमुळे जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचा झपाट्याने कायापालट होत आहे. मतदारसंघातील रस्ते, पिण्याच्या पाण्याची सुविधा, स्वच्छतेविषयक प्रश्न, आरोग्यविषयक समस्या अशा सर्वच बाबतीत जळगाव जामोद मतदारसंघ विकसित झाला असल्याने मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजय कुटे यांना सर्वसामान्य जनता जलयोद्धा, कर्मयोद्धा अशा कितीतरी उपाधीने सन्मानित करत आहे. गेल्या दोन ते तीन महिन्यांपासून सुरू असलेल्या शेगाव नगर परिषद करवाढीचा मुद्दा स्थगित झाल्याने शेगाव शहरात आमदार कुटे यांचे बॅनर लावून आभार व्यक्त करण्यात येत आहेत. MCN news मराठीकरिता रवी शेगोकार, शेगाव.
माननीय आमदार साहेब संजय भाऊ कुटे यांचे हार्दिक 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 अभिनंदन, कारण ज्या त्यांनी ज्या शेगाव शहराकरिता जे केले ते अभिनंदन करण्यायोग्य आहे आणि करवाढीसाठी ज्यांनी ते स्थगिती आणली त्यासाठी त्यांचे पूर्ण शेगाव जनतेकडून हार्दिक हार्दिक अभिनंदन. जय.
जय श्री राम. आज शेगांव शहर में जो नगर पालिका ने अवाढव्य कर आकारनी किया था, उसके खिलाफ जनता का जो एक आक्रोश देखते हुए हमारे कर्म योद्धा, हमारे परम आदरणीय श्री संजू भाऊ कुटे, इन्होंने आज जो इनके द्वारा विधानसभा अधिवेशन में मुख्यमंत्री जी के सामने जो अपना एक निवेदन दिया और वो नि, उस निवेदन को संज्ञान लेते हुए शेगांव नगर पालिका के जो अवाढव्य कर बढ़ाया गया था उसके ऊपर स्थगिति मिली है. और इस कारण जो आम जनता में एक आक्रोश की लहर फैल गई थी, जो सब एक प्रचंड गुस्सा निर्माण हो गया था शेगांव नगर पालिका के खिलाफ में, और जो सब जनता की त्राही त्राही हो रही थी, एक आर्थिक जो लूट हो रही थी नगर पालिका शेगांव की ओर से, उससे अब उन्हें सभी को कुछ प्रमाण पे निजात मिलेंगी। और हम आमदार श्री संजय भाऊ कुटे इनका हार्दिक हार्दिक अभिनंदन और धन्यवाद देते हैं। सभी शेगांव वासी जनता और व्यापारियों की ओर से श्री आमदार संजय भाऊ कुटे इनका हार्दिक अभिनंदन करता हूँ और सदैव यही आशा रखता हूँ कि आज जिस तरह से आमदार साहब ने हमारे आम जनता का, हमारे व्यापारियों का जो इतना अच्छा ख्याल रखा और हमारी जो एक आक्रोश था उसे अपने सही स्थान देते हुए जल्द से जल्द उसका निकाल लगा के।